सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 8 ते 10 दिवसापासून पावसानं जोरदार बॅटिंग केलेली आहे आणि त्यामुळे नदी नाले जे आहेत ते ओसंडून वाहत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मी सध्या आहे शिरशी शिरवळ या ब्रिजवरती. आपण पाहू शकताय की इकडची वाहतूक जी आहे ती पूर्णतः ठप्प झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय की एक ट्रक जो आहे तो सुद्धा आता पाण्याखाली त्या ठिकाणी अडकून पडलेला आहे. सोलापूर जिल्ह्याला दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जातं, त्यामुळं इकडनं कर्नाटक बाउंड्री जी आहे ती अवघ्या काही किलोमीटरवरती आहे आणि आपण पाहू शकताय की सकाळी साधारणतः रात्रीपासूनच आपण जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही, इकडचे प्रवासी जे आहेत ते या ठिकाणीच अडकून पडलेले आहेत. खरं तर काही लोकांना पलीकडे गुलबर्गा जिल्ह्यामध्ये जायचं आहे, त्याहूनही पलीकडे काही लोकांना जायचं आहे, तिकडून सोलापूरला काही लोकांना यायचं आहे. स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी कर्नाटकमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येत असतात. मात्र या पावसामुळे सर्वांचीच तारंबळ जी आहे ती उडालेली आहे. ताई, काय सांगाल, कुठून आलेला आहात, किती तासापासून इकडे अडकून पडलेला आहात, काय हाल सुरू आहेत तुमचे?
आम्ही मुंबईवरनं आलेलो. आम्ही पण BJPचे कार्यकर्ते आहेत. आता इथे आपले पालकमंत्री आणि सचिन कल्याण शेट्टी दादा येऊन गेलेले आहेत. यांनी इथला सर्वे करून गेलेत. त्यांच्याशी पण वार्ता आलं की भविष्यात आपल्या इथे ब्रिज झालं पाहिजे. हे आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथे अडकले. आम्हाला प्रशासन कोणी इथे चहा पाणी द्यायला आलेलं नाही. जो तो आपल्या जीवाला थांबला आणि इथे आमचं वागदरी म्हणून गाव जवळ आहे. आमची गावाला परमेश्वर आराध्य देवताची पालखी आहे, त्यामुळे सगळे हे आमचे गाववाले जमलेले आहेत. आज सकाळी 8 वाजल्यापासून सगळे इथे अडकलेले आहेत. तर आम्हाला अशी इच्छा आहे की आम्ही लवकरात लवकर आमच्या गावात पोचावं.
नक्कीच आपण बघू शकता, या दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहू शकताय की इकडचे गावकरी जे आहेत ते स्वतःचा जीव मुठीत धरून हा जो प्रवास आहे तो करत आहेत. हा पूल जो आहे तो ओलांडत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकताय दृश्यांच्या माध्यमातून. आणि एकूणच इकडच्या प्रवाशांचे तर हाल होत आहेत, ग्रामस्थांचे हाल होत आहेत, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर अतिशय विदारक अशी परिस्थिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, म्हणजे वर्षानुवर्ष हा पुलाची जी उंची आहे ती कमीच आहे, काय प्रशासनाकडे मागणी असणार आहे? कारण मोठा एखादा पाऊस आला की पूल पाण्याखाली जातो आणि वाहतूक ठप्प होते, त्यामुळे इकडच्या ग्रामस्थांना सुद्धा त्याचा नाहक त्रास होतो.
सर्वांत विनंती आहे प्रशासनाला, जेणेकरून हे फुल झालं पाहिजे. हा अक्कलकोटला तीर्थक्षेत्र आहे, स्वामी महाराजांची पावन नगरी आहे. हा रूट आहे गाणगापूरचं, इकडनं कर्नाटक सीमेवर हा गाव आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की हे एक फुल व्हायला पाहिजे. आणि बोरी उमरगा म्हणून एक आहे, तिथं पण सकाळपासून पाहतोय तर तिकडचं पण रस्ता बंद आहे. तर काही भक्त लोक खूपच अडकून आहेत. तरी आमच्या माणुसकी फाउंडेशनतर्फे सर्वांना आपण मदत करत आहोत. तरी विनंती आहे प्रशासनाला, दोन्ही पण फुल झाले पाहिजे.
नक्कीच आपण बघितलं तर हा गाणगापूरला जाणारा हा रस्ता आहे. खरं तर स्वामी समर्थांचं दर्शन घेतल्यानंतर श्री दत्ताचं दर्शन घेण्यासाठी भाविक जे असतात ते याच पुलाचा वापर करून पुढे गाणगापूरला जात असतात. मात्र सध्या वाहतूक पूर्णतः ठप्प झालेली आहे, त्यामुळे भक्तांची या ठिकाणी जी अनास्था आहे ती झालेली आहे. त्यासोबतच प्रवासी जे आहेत ते अडकून पडलेले आहेत. मागच्या साधारणतः सकाळी 8 वाजल्यापासून हे प्रवासी जे आहेत ते इकडे अडकून पडलेले आहेत. त्यामुळे याची दखल प्रशासनानं घ्यावी अशा पद्धतीची आर्त हाक इकडचे प्रवासी आणि ग्रामस्थ जे आहेत ते प्रशासनाला मारत असल्याचं इकडं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.